नमस्कार मैत्रिणींनो, आपण आज करणार आहोत कोळंबी भात. त्यासाठी आपण कोळंबी घेतली आहे. तिला लिंबू आणि हळद मीठ लावून मॅरिनेट करून ठेवले. त्यानंतर आता आपण एक छान असं मोठंसं भांडं घेऊन त्यामध्ये आपण फोडणी करणार आहोत. तर तेल घालून घेतले, त्यामध्ये आपण खडे मसाले घालूया. तर मी 4 लवंगा, 4 मिरी, 2-3 दालचिनीचे तुकडे आणि पत्रीफूल असं सर्व घालून छान फोडणी करून घेतली. आणि यावर आपल्याला कांदा घालायचा आहे. तर मी कांदा उभा चिरून घेतला आहे, असा पातळ उभा चिरून घ्यायचा आहे आणि तो आपल्याला अगदी लाल होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. कारण आपण बिर्याणीला कांदा तळून असा वरून डेकोरेशनसाठीही घालतो. तर यावरच हा कांदा मी छान लालसर करून घेणार आहे. आणि यावर आपण 3-4 तमालपत्रे घालून घेऊया आणि आता याची छान फोडणी करूया. तर आता आपण थोडासा कांदा लाल होऊन देऊ. आता आपला कांदा गुलाबी होत आला आहे. अजून त्याला आपण थोडंसं लाल करूया. आता यामध्ये आपण आलं आणि लसूणची पेस्ट घालून घेऊया. तर मी आलं आणि लसूणची 2 चमचे पेस्ट घातली. तीही छान आपण कांद्यामध्ये मिक्स करून घेऊ. आता कांदा आपला छान शिजत आलाय. आता यावर आपण चवीपुरतं 1 चमचा मीठ घालून घेऊया. मी थोडंसं मीठ मॅरिनेट करताना कोळंबीलाही लावलेलं आहे. आता यावरती एक चिरलेला टोमॅटो तो घालून घेतला आहे. आता हे सर्व छान परतून घेऊया. कांदा छान असा गोल्डन रंगावर आपला फ्राय झाला आहे. आणि आता याच्यावर आपण जी मॅरिनेट करून कोळंबी ठेवली ती आपण घालून घेतली. आता हीही चांगली परतून घेऊया.
आता हे सर्व छान आपण थोड्या वेळ परतून देऊया आणि आता यावर मसाले घालून घेऊया. तर मी 1 चमचा हळद घातली, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा माझा घरचा जो मिक्स मसाला आहे तो घातला, 1 चमचा धणा आणि जिरेची एकत्र पूड आहे ती घालून घेतली. आता हे मसाले आपण या मिश्रणामध्ये चांगले मिक्स करून घेऊया. खूप सुंदर रंग आला आहे. आता हे छान मिक्सही झाले आणि आपले मसाले चांगले फ्रायही झाले आहेत. छान तेलही बाजूला सुटले. आता आपण याच्यावरती राईस घालून घेणार आहोत. कोळंबी आपली छान अशी फ्राय झाली आहे. जेव्हा कोळंबी अशी फ्राय होते तेव्हा तिचा आकार असा बारीक होतो. आता यावर आपण मी तांदूळ स्वच्छ धुवून ठेवले होते, तर आता ते मी घालून घेतलेत आणि तेही या मसाल्यामध्ये छान फ्राय करून घ्यायचेत. तर आता हे सर्व छान मी मिक्स करून घेतले. भात खूप सारा असा जोराने हलवायचा नाही आहे, हलक्या हाताने त्याला आपल्याला मसाल्यामध्ये हलवायचं आहे, म्हणजे आपले जे तांदूळ आहे ते तुटत नाही. मी यासाठी बासमतीचा मोठा राईस वापरलेला नाही आहे, जो घरामध्ये मी रेग्युलर बासमतीचा तुकडा वापरते त्यानेच हा कोळंबी भात मी करत आहे. तर आता त्याला छान आपल्याला असे वाफ बसून द्यायचे आहे आणि व्यवस्थित आपले तांदूळ थोडेसे छान परतून झाले की वरून थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. ती मी अशी थोडीशी हलक्या हाताने मिक्स करून घेतली, अगदी वरचीवर उलटणीने फिरवली. आणि आता यावर आपल्याला गरम पाणी करून घालायचे आहे. तर आपले जेवढे प्रमाणात तांदूळ आपण घातले तेवढ्या प्रमाणात पाणी मी गरम करून घेतले आणि थोडंसं एक्स्ट्राचं पाणीही मी गरम करून ठेवले. जर आपल्याला भाताला कमी वाटलं नंतर तर आपण वरून ते घालून घेऊ शकतो. आता छान पाण्यामध्ये हा राईस मिक्स करून घेतला आहे. आता याला चांगली उकळी येऊ द्यायची.
तर चांगला मिक्सही झाला आहे तो. आणि आता त्याला चांगली उकळी पण यायला लागली. तर आता आपण याच्यावरती झाकण ठेवणार आहोत. तर मी झाकण ठेवते. आणि आता इथे आपण गॅस स्लो करून शिजवून द्यायचा आहे. त्यानंतर मध्ये थोडासा चेक करून पाहायचा. आता आपलं बऱ्यापैकी पाणी आटून झालेलं आहे. एवढ्या पाण्यावर हा भात छान मोकळा होणार आहे. तर मी फक्त त्याला थोडंसं उलटणीने खालीवर करून घेतला आणि परत आपल्याला हा झाकण ठेवून थोडा वेळ अजून शिजून द्यायचा आहे. म्हणजे जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते व्यवस्थित या भातामध्ये शिजलं जाईल. तर एक चमचा मी यावर तूपही घालून घेतलं आहे. ते छान मिक्स करून घेऊया. त्यानंतर परत आपल्याला थोडा हा 5-6 मिनटं एकदम स्लो गॅसवरती झाकण ठेवून आपण शिजवणार आहोत. मी आता थोडीशी वरून कोथिंबीरही घालून घेते आणि आता झाकण ठेवून 5-6 मिनटं मी त्याला वाफळून दिला. कॅमेऱ्यासमोर सगळी वाफ आल्यामुळं तुम्हाला व्यवस्थित क्लिअर दिसत नाही. आता पाहू शकता अगदी पाणी आपलं पूर्ण शोषून घेतले भाताने आणि असा छान तो झाला आहे. पण तरीही असा एकदम गरम लगेच खायला घेऊ नका. थोडंसं 5-6 मिनटं त्याला असंच झाकण लावून आपल्याला ठेवायचं आहे, म्हणजे तो छान मोकळा होईल. आता पाहू शकता एकदम मोकळा असा हा कोळंबी भात झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. तर मैत्रिणींनो, कसा वाटला हा कोळंबी भात नक्की कमेंट करून सांगा आणि माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.